मित्रांनो, चैतक फेस्टिवल सारंगखेडामध्ये आमच्यासोबत एक मोठा स्कॅम झाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सतर्क राहा. मित्रांनो, हे दोन हरामखोर मुलं इथं सारंगखेड्याच्या फेस्टिवलमध्ये येऊन सण लोकांकडे फेक फोन पे चालवत आहे. यांनी फक्त आमच्या नाही तर इथल्या 10-12 दुकानांवर फेक फोन पे मारलेले आहेत आणि लोकांना लुबाडतायत या जत्रेत येऊन सण ह्या हरामखोर मुलं.
फोन पे.
आणि मित्रांनो, त्यांची पूर्ण टोळी आहे लुबाडणारी हरामखोर लोकांची.
सांगतोय मी, गागू नको मग. हा, गागू नको, चुकी करून गागू राहिला का? तुला फोन देईल ते नाही बोलत, ते खोटं नको. ए, ऐक ना,
आणि या हरामखोर मुलांची टोळी इथं येऊन सण आमच्यावर ओरडते की तुम्ही मोबाईल का हिसकवला. इथं सर्वांना लुबाडून 10-12 लोकांच्या इथं फेक फोन पे मारून सण आमच्यावर ते ओरडताय. लाजा वाटू द्या जराशे हरामखोरांनो. आपण पैसा कष्ट करून कमवतो, आपला हरामचा पैसा नसतो. एक एक रुपया आपण कष्ट करून कमवतो आणि असे जे हरामखोर लोक आहे ते येऊन सण फेक फोन पे वगैरे वापरता आणि लोकांना लुबाडतात. आम्हाला समजतं पण काही लोकांना समजत नाही. यामुळे तुम्ही पण सावधान आणि सतर्क राहा. प्रत्येक फोन पे जे तुम्ही बघशाल ते तुम्ही पहिले मेसेज चेक करा, नंतरच त्यांना जाऊ द्या. धन्यवाद. जय शिवराय.